नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मार्च एंडिंगच्या पार्श्वभूमीवर बँकांमधील अधिकारी, कर्मचारी यांची धावपळ सुरू आहे. बॅ- यासाठी कर्जदारांना कर्जाच्या हप्त्याची आठवण करून सुद्धा कर्जदारांनी हप्ते व कर्ज न भरल्यास जप्तीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कर्जदारांनी मार्च एंडिंगचा धसका घेतलाय. सध्या तालुक्यातील एका नावाजलेल्या बँकेचे अधिकारी व कर्मचारी मार्च एंडिंगच्या कार्यवाहीत असताना याच बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व संचालक मात्र थंड हवेच्या ठिकाणी सहलीला गेल्याची चर्चा मात्र सध्या तालुक्यातील चौका चौकात होताना ऐकायला मिळते. यातील काही संचालक तर सोशल मीडियावर तसेच स्टेटसला फोटो व्हायरल करतायत. एकीकडे अधिकारी व कर्मचारी वसुलीला रणरणत्या उन्हातून फिरतायत, कर्जदार कर्जाची रक्कम भरण्यास टाळाटाळ करत दिवस ढकलतायत. त्यातच बँकेच्या संचालकांचे थंड हवेच्या ठिकाणी फिरायला गेलेले फोटो व्हायरल होत असल्यानं कर्मचारी व कर्जदारांच्या जखमेवर मीठ चोळल्याची चर्चा होते. अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व संचालक सहलीला गेले असले तरी एक संचालक मात्र तालुक्याच्या परिसरात फिरताना दिसत आहेत. त्यामुळे या संचालकांबद्दल देखील वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. या सहलीचा खर्च संचालकांनी वैयक्तिक केलाय की बँकेच्या नावावर खर्च सुरू आहे, याविषयी सुद्धा खुमासदार चर्चा आहे. कर्ज काढून व्याजाची व्याज ही आम्ही भरायची, त्याच्यावर या संचालकांनी मजा मारायची, त्यापेक्षा आम्हाला व्याजदर कुठेतरी एक टक्के कमी होईल याकडे बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, असेही बोललं जात आहे. मार्च एंडिंगच्या पार्श्वभूमीवर एन पी ए कमी करण्यासाठी कर्जदारांना नोटीस पाठवणं, पत्र मोबाईलद्वारे मेसेज पाठवत कर्ज व हप्ता भरण्यासाठी सूचना करण्यात येत आहेत. यामुळे बँक कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या, रजा देखील रद्द करण्यात आल्या. रविवारी देखील कामाला लावलाय. एकीकडे दिवस रात्र आम्ही उन्हातान्हात फिरतोय, बँकेच्या प्रगतीसाठी राबतोय, पण बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ मात्र थंड हवा खाण्यासाठी फिरतायत, अशी चर्चा कर्मचारी वर्गात देखील दबक्या आवाजात बोलली जाते. एकंदरीत प्रगतीपथावर असणाऱ्या बँकेचे अधिकारी व कर्मचारी वसुलीसाठी वनवन फिरतात, तर दुसरीकडे कर्जदार हप्ते व कर्जे भरण्यास चालढकल करताना दिसतात. पण त्याच बँकेत अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मात्र थंड ठिकाणी गार हवा खात निवांत फिरलेत, याची चर्चा मात्र चौका चौकात होताना ऐकायला मिळते.